छोट्या ऊचा जो उकार आहे त्याला आपण छोट्या ऊची मात्रा अशा पद्धतीनं देत असतो. बाराखडीमध्ये आपण बघतो की या छोट्या ऊची जी मात्रा आहे ती अशा पद्धतीनं देतात. ओके, कोणत्याही अक्षराच्या खाली कोणत्याही अक्षराच्या खाली अशा पद्धतीनं या छोट्या ऊचं अस्तित्व या मात्रेच्या स्वरूपामध्ये असतं. मग हा छोटा ऊ काय आहे, तर हा छोटा ऊ ऱ्हस्व आहे आणि स्वर आहे. एकतर तो ऱ्हस्वही आहे आणि दुसरा तो स्वरही आहे. ऱ्हस्व आहे म्हणजे काय? ऱ्हस्व आहे म्हणजे तो कमी वेळेमध्ये उच्चारला जातो. ओके, तो एक स्वतंत्र ध्वनी आहे. कोण? छोटा उ. ओके, लक्षात घ्या, छोटा उ हा एक स्वतंत्र ध्वनी आहे आणि म्हणून त्याला स्वतंत्र अक्षरही आहे जे की या फॉर्ममध्ये आहे. ओके, आणि तो एक स्वतंत्र ध्वनी आहे, स्वतंत्र अक्षर आहे त्याला, म्हणून त्याला स्वतंत्र मात्रासुद्धा आहे जी की या फॉर्ममध्ये आपण कोणत्याही अक्षराच्या खाली देत असतो. ओके, मग ह्याचा जो उच्चार आहे तो एकतर लहान वेळेत होतो, काय तर कमी वेळेत होतो आणि पटकन होत असतो अशा छोट्या ऊचा उच्चार. ओके, कालावधी बघा आता आपण करून बघू, जसं की छोटा ऊ आणि मोठ्या ऊची जे उच्चाराचा कालावधी आहे, जसं की आपण गेममध्ये खेळलो होतो.